घट्ट मलईदार दही घरीच लावण्याच्या 4 ट्रिक्स, परफेक्ट दही बनेल. नमस्कार मंडळी, ओजस्वी किचन्स मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घट्ट दही लावण्याच्या काही टिप्स पाहणार आहोत. अनेकांची तक्रार असते की ते घरी बनवलेलं दही व्यवस्थित लागत नाही किंवा दही कापता येईल घट्ट बनत नाही. काही सोप्या प्रोसेस फॉलो करून तुम्ही बाजारातल्या दह्याप्रमाणे घट्ट किंवा परफेक्ट दही बनवू शकतात. दह्यात पाणीच जास्त होतं, दही जास्त आंबट होत नाही किंवा दह्यात आंबटपणा येत नाही अशी अनेकांची तक्रार असते. तर आपण दही लावण्याच्या सोप्या पद्धती कोणत्या आहेत ते पाहूया. तर चला मग एक एक करून आपण पाहूया. नंबर 1, सगळ्यात आधी दही लावण्यासाठी फुल क्रीम गाईचे दूध किंवा म्हशीचे दूध घ्या. दूध व्यवस्थित उकळल्यानंतर 5 मिनिटं आचेवर राहू द्या. त्यानंतर थोडं थोडं घट्ट झाल्यानंतर गॅस बंद करा आणि दूध रूम टेम्परेचरवर थंड होण्यासाठी ठेवा. नंतर एका वाटीत दही घ्या आणि ते दही एका चमच्याने काढून ठेवा, त्यात दूध मिसळा. त्यानंतर दूध उकळून घ्या. नंतर झाकण ठेवा. सकाळी दही तयार झालेलं असेल. ही पद्धत मी तुम्हाला एका व्हिडिओद्वारेही सांगितलेली आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकतात. नंबर 2, जर तुम्हाला कमी वेळात दही लावायचे असेल तर एका मातीच्या भांड्याला चारही बाजूंनी दही लावा. दुसऱ्या भांड्यात 1 ग्लास कोमट आणि थोडं थंड दूध आणि अर्धी वाटी दही मिसळून ठेवा. नंतर हळूहळू दूध दह्याबरोबर मिसळून दही मातीच्या भांड्यात घाला. नंतर झाकून तसंच ठेवून द्या. रात्रभरात दही परफेक्ट तयार झालेलं असेल. ही पद्धती तुम्ही वापरू शकतात आणि मातीच्या भांड्यातलं दही खूपच घट्ट होतं. ट्राय करून पहा. नंबर 3, कॅसरोलच्या मदतीने तुम्ही कमी वेळात दही बनवू शकतात. दही बनवण्यासाठी फुल क्रीम दूध उकळवून घ्या. जेव्हा दूध व्यवस्थित उकळेल तेव्हा त्यात 2 चमचे दही मिसळा. त्यानंतर एका स्वच्छ कॅसरोलमध्ये दूध आणि दही मिसळा. त्यानंतर कॅसरोलचे झाकण घट्ट बंद करा. त्यावर मोठा टॉवेल ठेवा. दही 3 ते 4 तासांनी तयार झालेलं असेल. तुम्ही या पद्धतीने दही लावू शकतात.
फुल घट्ट क्रीमचं दूध असलं तरी थोडं 5 मिनिट तरी उकळून घ्या की त्याने तुमचं दही घट्ट लागेल. नंबर 4, मायक्रोवेव्हमध्ये दही लावणं एकदम सोपं आहे. यासाठी कोमट दुधात दही मिसळा आणि एका भांड्यात ठेवा. जेव्हा मायक्रोवेव्ह प्रीहीट होईल तेव्हा आत वाटी ठेवून द्या. मायक्रोवेव्ह बंदच राहू द्या. 2 ते 3 तासांनी तुम्हाला दिसेल की दही व्यवस्थित लागले आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी छान घट्टसर दही लावू शकतात. जसं बाजारातलं घट्ट दही असतं तसं तुम्ही घरी लावू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.